वारंवार पथदिवे बंद असल्याची संधी साधून चांदूर बाजार तालुक्यातील गोकुलधाम कॉलनीत अज्ञात चोरट्यांनी 2 घरांना निशाणा साधून घरफोडी केली. घरातील साहित्याची नासधूस करीत चोरी करून चोरटे पसार झालेत. यावर चांदूर बाजार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. या घटनेला नागरिकांनी पथदिवे बंद असल्यामुळे शिरसगाव बंड ग्रामपंचायतला दोषी ठरविले आहे. चांदूर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गोकुलधाम कॉलनी येथील सरिता पेठे यांच्या घरी असलेले भाडेकरू संकेत घोरपडे यांचे अज्ञात चोराने घर फोडून चोर सामान घेऊन पसार झाला आहे. भाड्याने राहत असलेल्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व बेडरूममधील लोखंडी अलमारीचे दार तोडून त्यामधील सर्व सामान फेकफाक करून चोर पसार झाला आहे. यामध्ये असलेले काही रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथे नोंदविण्यात आली आहे. अज्ञात चोरट्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तर बाजूला असलेल्या सुधाकर पिसे यांच्या सुद्धा घरातील पूर्ण सामान फेकफाक करून चोर पसार झाले आहेत. यामध्ये किती रुपयाचा माल चोरी गेलेला आहे हे अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चांदूर बाजारमध्ये येत असलेल्या गोकुलधाम कॉलनी येथे नेहमीच चोरीच्या घटना घडत असल्याचे कॉलनीतील नागरिकांचे बोलले जात आहे. या सर्व घटनेला शिरसगाव बंड ग्रामपंचायत जबाबदार असल्याचे नागरिकांमध्ये सूर दिसून येत आहे. वारंवार सूचना देऊन सुद्धा पोलवरील पथदिवे बंद अवस्थेत असल्याने ग्रामपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने कॉलनीतील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.